साधारण 60चे दशक. हिंदुस्थान पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे वाटचाल करीत होता. काही क्षेत्रात वेगाने होणारे बदल आता ठळकपणे जाणवत होते. या कालचक्रात नाट्यगृहात वळणारा प्रेक्षक आता सिनेमागृहाकडे झपाट्याने वळत होता. तमाशापटांना सुगीचे दिवस आले होते. याच दरम्यान आचार्य प्रल्हाद केशव अत्रेंच्या लेखणीतून एक नाटक उमटलं. नाव होतं तो मी नव्हेच. आचार्य अत्रेंनी ही स्क्रिप्ट दिग्दर्शक मोग रांगणेकर यांना दिली. रांगणेकरांनी स्क्रिप्ट वाचली, ते भारावून गेले. नाट्यनिकेतन या आपल्या संस्थेमार्फत तो मी नव्हेच करण्याचे निश्चित झाले. पण प्रश्न होता तो खलनायक लखोबा लोखंडे कोणी साकारायचा? अत्रेंनी तत्कालीन सर्व दिग्गज कलाकारांची यादी रांगणेकरांसमोर ठेवली आणि म्हणाले, बोला रांगणेकर, लखोबा लोखंडेसाठी कोणाची निवड करायची? परंतु रांगणेकरांच्या मनात मात्र काही वेगळंच चाललं होतं. आपल्या नाट्यनिकेतनमधील कधी प्राउंटर, कधी छोटी मोठी भूमिका साकारणाऱ्या प्रभाकरमध्ये त्यांना लखोबा लोखंडे दिसत होता. रांगणेकर अत्रेंना म्हणाले, आचार्य, तुमच्या तो मी नव्हेच मधला लखोबा लोखंडे आमचा प्रभाकर पणशीकर करणार. हे ऐकून अत्रेंची तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडली. ते भयंकर चिडले. म्हणाले, अरे कोण हा पणशीकर? रांगणेकरांनी अत्रेंची कशीबशी समजूत काढली. अत्रेंनी रांगणेकरांच्या हट्टाला होकार दिला खरा, पण तो मी नव्हेची एकही तालीम त्यांनी पाहिली नाही. पहिला प्रयोग दिल्लीत करण्याचे निश्चित झाले. आणि काय आश्चर्य, न भूतो न भविष्यती अशी पंचरंगी भूमिका प्रभाकर पंतांनी सादर केली. फिरता रंगमंच आणि विविध भूमिकात बोलण्याची वेगळी लकब, आवाजाची जादू आणि प्रेक्षकांची नस ओळखलेला हा मराठी नाट्यसृष्टीचा प्रभाकर उदयाला आला होता. नाट्यगृहे गर्दीने फुलू लागली. नाट्यसृष्टीत सूर्योदय झाला होता. खेडोपाडीचे प्रेक्षक नाट्यगृहाकडे वळू लागले होते. शेकडो कलावंतांना रोजगार मिळाला. प्रभाकर विष्णू पणशीकर नावाचा नवा कोहिनूर मराठी नाट्यसृष्टीला मिळाला. आणि तो मी नव्हेच, अश्रूंची झाली फुले, इथे ओशाळला मृत्यू, बेईमान अशा एकाहून एक नाटकांनी रंगमंचावर थैमान घातले. मराठी नाट्यसृष्टीत हाऊसफुल नावाचा फलक झळकू लागला. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. फिल्मी झगमगाट या आमच्या सदरात आज आपण नटश्रेष्ठ प्रभाकर पंत पणशीकर यांच्याविषयी जाणून घेत आहोत. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला नेहमी पाहायला मिळतील. मुंबईतील गिरगाव परिसरात दिनांक 14 मार्च 1931 रोजी वडील विष्णुशास्त्री पणशीकर आणि आई राधाबाई यांच्या घरी प्रभाकर यांचा जन्म झाला. वडील गिरगावातील काळाराम मंदिरात पुजारी आणि उत्तम कीर्तनकार होते. वडिलांच्या गायन आणि पाठांतराचे संस्कार प्रभाकरवर लहानपणापासूनच झाले होते. त्यांना पंत या टोपण नावाने लोक ओळखू लागले. पाचवी इयत्तेत असताना पंतांच्या शाळेत एक नाटक बसवलं जात होतं. पंतांना नाटकात काम मिळालं, पण नाटकात काम करायला घरच्यांचा मात्र विरोध होता. तोंडाला रंग लावणे म्हणजे तोंडाला काळं फासल्यासारखं आहे अशी घरच्यांची समजूत होती. पण तरीही पंतांनी नाटकात काम केलं, पण घरी सांगितलं नाही. पण प्रयोगाच्या दिवशी मात्र घरी सांगणं गरजेचं होतं. तेव्हा भूमिका करणारा मुलगा अचानक आजारी पडला अशी थाप पंतांनी घरी मारली. नाटक खूप छान झाले आणि पंतांना नाटकाची विलक्षण ओढ लागली. पण या नाटकाच्या वेडापायी तारुण्यात मात्र बिकट परिस्थितीला त्यांना सामोरे जावे लागले. ते घरदार सोडून 2.5 वर्ष रस्त्यावरील दुकानांसमोरच्या फळकुटावर झोपत. सकाळी नाट्यगृहात किंवा रेल्वे स्थानकात प्रातःविधी आटपून ते गणेशोत्सवात किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांची नाटके बसवू लागले. पण या कठीण काळातही पंतांचं नाटकावरचं प्रेम मात्र कमी झालं नाही. दिनांक 13 मार्च 1955 रोजी राणीचा बाग या नाटकाद्वारे व्यावसायिक रंगभूमीवर पंतांनी पाऊल ठेवले. नाट्यनिकेतन सारख्या संस्थेत पंतांना प्रवेश मिळाला. छोट्या मोठ्या भूमिका साकारताना एक दिवस त्यांना तो मी नव्हेच यासारखं जीवनाला कलाटणी देणारं नाटक मिळालं आणि प्रभाकर पणशीकर यांनी मागे वळून पाहिले नाही. त्यानंतर तो मी नव्हेच नाटकात साकारलेल्या 5 भूमिका, इथे ओशाळला मृत्यूमधील औरंगजेब, अश्रूंची झाली फुले, बेईमान, जेव्हा गवताला भाले फुटतात, thank you mister glad, भटाला दिली ओसरी या नाटकातील भूमिका म्हणजे मैलाचा दगड ठरल्या. अभिनेता म्हणून समर्थ कामगिरी करतानाच पंतांनी उचललेलं महत्त्वाचं पाऊल म्हणजे नाट्यनिर्मिती.
मोहन वाघ आणि वासुदेव कोल्हटकर या आपल्या स्नेहांच्या मदतीने नाट्यसंपदा या संस्थेची त्यांनी निर्मिती केली. अंधार माझा सोबती, अश्रूंची झाली फुले, किमयागार, संत तुकाराम, पुत्र कामिष्टी, संगीत मदनाची मंजिरी, संगीत सुवर्ण तुला ही नाटकं त्यांनी रंगभूमीवर आणली. कट्यार काळजात घुसली या नाटकाची त्यांनी पुनर्निर्मिती केली आणि या नाटकाने इतिहास घडवला. अश्रूंची झाली फुले, कट्यार काळजात घुसली आणि संत तुकाराम ही तीन नाटके एकाच दिवशी विविध नाट्यगृहात लावण्याचा विक्रम प्रभाकर पंतांच्या नावावर आहे. पंतांनी फिरता रंगमंचाचा अनोखा प्रयोग नाट्यगृहात आणला आणि तो कमालीचा यशस्वी झाला. नाट्यगृहे गर्दीने फुलून निघाली. प्रतिष्ठा आणि पैसा पायाशी लोळण घेऊ लागला. रसिक प्रेक्षकांना मायबाप मानणारे प्रभाकर पंत सिनेमा आणि मालिका या क्षेत्रात मात्र रुळले नाहीत. पत्नी विजया कुलकर्णी यांच्याशी लग्न करून त्यांनी सुखाचा संसार केला. त्यांना जान्हवी आणि रघुनंदन पणशीकर अशी अपत्य आहेत. पंतांना धोतर, टोप्या, अत्तर जमवण्याचा छंद होता. खरे तर त्यांना गाण्याची विशेष आवड होती. तो मी नव्हेच नाटकातील राधेश्याम महाराजांच्या भूमिकेत त्यांनी गाहिलेला अभंग आणि लग्नाची बेडीतील त्यांच्या गाण्याला अनेक प्रयोगामध्ये वन्समोर मिळायचा. उत्तम गायक होण्याची त्यांची मनीषा मुलगा रघुनंदन पणशीकर यांच्या माध्यमातून पूर्ण केली. आपल्या दमदार आवाजाने आणि अस्खलित वाणीतील शब्दफेकीने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे नटसम्राट म्हणजेच प्रभाकर पंत पणशीकरांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शासनाचा नाट्य कलावंतांसाठीचा दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार प्रभाकर पंत पणशीकरांच्या नावाने दिला जातो. हा मोठा सन्मान त्यांना प्राप्त झाला. ज्या काळी नाटकांचे दौरे करणे आजच्या इतकी सुखाची बाब नव्हती, त्या काळात पंतांनी तो मी नव्हेचे 2500हून अधिक प्रयोग केले. अश्रूंची झाली फुले या नाटकाचे त्यांनी तब्बल 1111 प्रयोग केले. मराठी नाट्यसृष्टीत भरीव कार्य करणारा हा प्रभाकर 13 जानेवारी 2011 रोजी या जगाचा निरोप घेऊन अस्ताला गेला, पण मराठी नाट्यसृष्टीला प्रकाशित करून गेला. जोपर्यंत जगात रंगमंच आहे तोपर्यंत प्रभाकर पंत पणशीकर या कलाकाराला विसरणे शक्यच नाही. Prerana Creations Mazi kavita या चॅनलच्या माध्यमातून कैलासवासी प्रभाकर पंतांना मानाचा मुजरा. धन्यवाद.